तर नमस्कार मित्रांनो, Nktechno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, जे आपल्याला शेतीमध्ये आपल्याला जे काय आता मजूर भेटत नाही आणि शेती तर आपल्याला करायची आहे, पण अ, शेती करायला बऱ्याच अडचणी येतात. तर अ, ह्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी जे काय आपले शेतकरी मित्र कुठून आलेत आणि का आलेत त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची व्यथा. कुठून आला?
संतोष नारायणराव शिंदे, राहणार मडसगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
अच्छा.
मोहन बालासाहेब शिंदे, राहणार मडसगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
सुभाष तातीराव शिंदे, राहणार मडसगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथून आलो.
बरोबर. तर मित्रांनो, यांची एक अ, शेती आहे आणि त्यांच्या भागात जास्त करून शेती केली जाते ते सोयाबीन असेल, कापूस असेल, हरभरा असेल आणि भाजीपाला पिकं असतील. तर ह्या शेतीसाठी त्यांना बऱ्याच अ, मजुरांचा प्रश्न भेडसावायचा आणि जे काय काय त्यांच्याकडे व्यथा आहे ते आपण जाणून घेऊया. तर काय तुम्हाला वाटतं, तुम्ही शेतीला आता हे घेतले अवजार कशासाठी घेतले आपण?
हं. हे कापसा कापसासाठी, पुन्हा सोयाबीनसाठी आणि पुढे चालून हरभरे आणि सध्याच्याला असते भाजीपाला आपला.
हम्म. बरं. हम्म. हम्म.
त्या भाजीपाल्याला पण लागते कोळपणे वगैरे, माती लावणे यासाठी लागते.
हम्म. म्हणजे आता सध्या तुम्ही पहिलं कशानं पे काम करत होता?
बैलाने.
बैलाने.
हं.
आता बैल भेटत नाहीत.
हा, भेटतात ना, मात्र तेच टायमाला येत नाहीत.
हां, टाइमाला भेटत, म्हणजे बैल टायमाला भेटत नाहीत हा विषय आहे.
हां. हां.
आणि मित्रांनो, बैल जर समजा टायमाला भेटत नसतील आणि बैलाची मला वाटतं संख्या फारच कमी झालेली आहे आता चालूला. आता तुम्हाला काय वाटतं?
आता बैल शेती झालेत कमी, त्याच्यामुळे बैल ठेवायला परवडत नाही या. आणि बैल जरी आणले तर कोणाच्या ते टायमाला भेटत नाही तर. हां, टायमिंगला भेटत नाही तर आणले तर त्याचं पा ही आणा, वखर आणा, जू आणा, धांदाड आणा, म्हणजे ते आमच्या इकडं धांदाड म्हणतात त्याला, ते सर्व दोरे वगैरे, हां, ते सर्व आणा, ते लावा.
टायमिंगला भेटत नाही आपल्याला. हा हा, तुमच्या भागात. बरोबर.
आमचं कसं राहतंय, भाजीपाल्याचं रान एक पट्टाच असते, तेवढंच रान हाणण्यासाठी एवढं जमा करणं, नंतर ते बैल लावणं.
हा, अच्छा, म्हणजे थोडं थोडं सारखं
हां, थोड्या रानासाठीच. आता हे एक पटा रिकामा झाला आमचा की आम्हाला दुसरं काढायचं असते ना, मग लगेच त्याच्या पाठीमागे यायला पाहिजे.
हम्म.
त्याच्यासाठी हे नीट केलं रान की लगेच टाकता येते आम्हाला दुसरा भाजीपाला.
हा, म्हणजे थोड्या थोड्या कामाला आपल्याकडे अं, सारखं सारखं कोणाला दुसऱ्याला बोलवायचं आणि त्यांनी येत नाहीत. अशा टायमिंगला आपलं स्वतःचं हक्काचं मशीन असणं आणि आपण स्वतः चालवत असल्यानंतर आपल्याला कोणाला बोलवायची गरज नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे. तुमचं काय म्हणणं?
येतोय आता.
हा,
रान रिकामं झालं.
रान रिकामं झालं की ते करायचा भाजीपाला, फुलाला पाळी घालणे, फुलं लावणे, सरी मारणे.
बरोबर. म्हणजे तुमच्याकडे फुलाची शेती आहे.
हा, फुलशेती.
हा, फुलशेती.
हम्म.
तुमच्याकडे शेती कशाची आहे?
आमच्याकडे भाजीपाला, कापूस, सोयाबीन, तूर, याच्यामध्ये कोळपणी वगैरे सर्व रिज
गोबी.
अच्छा.
म्हणजे.
हा, बरोबर.
माती लावणे, याच्यासाठी उपयोगाला येईल.
म्हणजे शेतीसाठी तुम्हाला
हा
हां.
भाजीपाला शेती पण आहे तुमची, आतर पण शेती,
हो.
हा दोन्ही
हा, दुसरे पण
सोयाबीन तूर आहे.
काय
अवजार पण आहे.
तुमची कशाची आहे शेती?
आमचं पण तेच आहे, कापूस आहे, सोयाबीन, का तूर आणि
हा.
भाजीपाला
हरभरा आणि पुन्हा भाजीपाला करतो थोडे.
मित्रांनो, याने ग्रुपनं शेती करतात आणि त्यांचं म्हणजे कसं हे मशीन सुद्धा घेतलंय त्यांनी तिघात घेतलेलं आहे आणि तिघामध्ये एक मशीन घेतले तर स्वतः आपण त्यांच्याकडून विचार करून घेऊ की आपण तिघात कसं काय घेतलं म्हणजे.
तिघामध्ये म्हणजे शेती कमी कमी झाली.
हा,
त्याच्यानंतर एकट्याला एवढं मशीन घेऊन घरी ठेवण्यापेक्षा याचं काम आम- जवळजवळ चुलत भाऊच आहेत आम्ही, तिथल्या
अच्छा,
एका ठिकाणी एकाच
तिथंच होत आहे.
घरच्या घरी
जायचं.
हा, घरच्या घरी.
चुलत भाऊच आहे तुम्ही सगळे,
हा, त्याच्यामुळे एकाच वेळी होत आहे.
हम्म.
बरोबर आहे. एका हा
एका ठिकाणी राखण्यात राहते, मग काय वस्तू बिघाड सुधार सोयीची होती. हा
एकामेकाच्या साह्यानं
हा.
हा आपल्याला माहित नसलं तर समोरच्याला माहित राहते.
होतंय सगळं, म्हणजे चालवायला म्हणजे सोपं जातं एकमेकांना.
चालू हा सोपं जात आहे.
तुम्हाला काय म्हणायचं?
मशीनबद्दल स- भारी आहे.
तुम्ही अगोदर कुठं पाहिलं ते?
नाही, यूट्यूबलाच पाहिलेलं आहे. हा,
युट्यूबला पाहिलं,
युट्यूबला तुमचं एन के चॅनल
बसल्या जागी असं.
यूट्यूबलाच पाहिलेलं आहे.
आणि ते अं, तुमचं दुसरं एक
Nktechno,
हा हा you
channel आणि ते आपलं हे के
हा इंस्टाग्रामला Nktechno आणि
Instagram, हा,
हां, Navkranti agro.
Navkranti agro. अच्छा,
यूट्यूबला पाहिल्यानं त्यावेळेस बघितल्यानंतर चला म्हणलं भेट देऊन येऊया.
आणि तुमचं म्हणजे असं फसवेगिरीचं नाही आहे, डायरेक्टली जे आहे ते सत्य.
हा हा. तर तुम्हाला इथं आल्यानंतर काय वेगळं वाटलं का? इथं नवक्रांतीमध्ये व्हिडिओ मध्ये वेगळं सांगितलं आणि इथं आल्यावर काय
नाही नाही,
नाही नाही, एकच आहे.
वेगळं असं नाही? वेगळं आहे. विश्वास आहे तुमचा Navkranti ॲग्रो
म्हणजे विश्वास आहे आमचा, म्हणूनच आम्ही तिथपासून अं, इथपर्यंत आलो. आम्हाला तिकडे पण भेटलं असतं, माजलगाव वगैरे जवळच होतं आम्हाला, पण ते आम्हाला तुमचं ते अं, आवडलं कशामुळे किंवा खरेपणा कशात पण.
जवळ होतं. हा हा हा. तर मित्रांनो बघा, एक शेतकऱ्यांना काय लागतं तर एक विश्वासू व्यक्ती लागतो. बऱ्याच शेतकरी मित्रांना माहिती नसेल, Navkranti ॲग्रो पंढरपूर आपल्याकडे जवळजवळ बारा तेरा वर्ष झालं हे मशिनरीची आपल्याकडे विक्रीची प्रथा आहे, दुकान आहे आणि आपण ऑल महाराष्ट्र ऑल इंडियामध्ये ह्या याचं सप्लाय करतो. आणि ह्या शेतीची नवनवीन जे काही जुगाडू यंत्र आहेत ते मार्केटमध्ये कधी पण नवीन आलेले आणण्याचा प्रयत्न करतो. ते प्रयत्न करत नसून त्याच्या अगोदर आपण शेतामध्ये चालवतो आणि मग शेतकऱ्याला आपण ते देतो. तर आपल्या जर चॅनलमध्ये असे कोण शेतकरी नवीन असतील तर त्यांनी कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांना ते व्हिडिओ फॉरवर्ड करत चला. तर त्यामुळे होतं काय तर असे शेतकरी आपल्याकडे नवीन का आलंय बाबा मार्केटला, तर वेगवेगळ्या मशिनरीचा शेतकऱ्याला एक थोडासा अभ्यास येतो, माहिती पडते आणि त्यामुळे त्या यंत्राच्या साहाय्याने आपल्याला शेती करायला सोपी जाते. तर असेच आपण हे पासष्ट हजाराचं यांना पॉवर वीडर दिलेलं आहे, यांनी तिघात पॉवर वीडर घेतलेला आहे. आणि पासष्ट हजाराच्या बऱ्याच वेळा ते म्हणतात की बाहेर आम्हाला पॉवर वीडर मिळत होतं, पण त्यांना चांगलं माहिती होतं की आपल्याला फक्त पॉवर वीडर भेटेल आणि पॉवर वीडर लागणारी अटॅचमेंट भेटणार नाही. बरोबर आहे का चुकीचं आहे?
हा बरोबर.
बरोबर आहे.
जसे तुमची अटॅचमेंट आहे ते चाकाचं वेट बघितलं, त्याचं दहा अकरा किलो एकाच चाकाचं वेट आहे.
हां हां
दुसरीकडे गेले तर तुम्हाला त्या चाकाचं वेट कमी आहे,
दोन टाकाचं दहा किलो आहे, त्याच्यात
हां
दोन चाकाचं तेवढंच आहे.
फरक आहे.
बरं.
त्याच्यानंतर हे वखर आहे, वखर ते
हा
फरक हवी आहे.
ॲडजस्टेबल आहे, चांगलं आहे ते वखर पण.
हा, म्हणजे असं शेतकऱ्यांच्या निका असं बाबा दिलंय असं म्हणून माती मारण्यात काय विषय नाही.
आणि त्याला
हा एक त्यांना वस्तू काय लायकीची आहे ते त्यांनी स्वतः पाहिलं आणि त्यानंतर हे त्यांनी त्यांनी डिसिजन घेतले की बाबा आपल्याला हे घेण्यायोग्य आहे. जर आपल्या शेतकरी मित्रांना अशा वस्तू पाहायच्या असतील तर तुम्ही Navkranti ॲग्रोला व्हिजिट देऊन वस्तू स्वतः शहानिशा करून घेऊ शकता. याच्याबरोबर आपण त्यांना ब्लेड बत्तीस ब्लेडचा रोटावेटर दिलाय आणि तोही पूर्ण ॲडजस्टेबल रोटावेटर असेल. हे डिझेलचं मशीन आहे. याच्यानंतर हा रेझर दिलेला आहे, दोन लोखंडी आयर्न व्हील दिलेत आणि हा फन पाळी आणि दोन कोळपी अशी ह्याची सगळी अवजारं दिलेत. आणि एवढंच देऊन त्यांना घरपोच डिलिव्हरी पण दिलेली आहे मित्रांनो. घरपोच दिले का हो तुम्हाला?
हो, घरपोच दिली.
तर मित्रांनो, आपल्याला जर अशाच प्रकारचं मशीन पाहिजे असेल तर हे डिझेलचं मशीन आहे. एका लिटरमध्ये दे दोन ते अडीच तास डिझेलचं मशीन काम करतं. अशाच प्रकारची मशीनी तुम्हाला पाहिजे असतील तर आपण घर बसल्या Navkranti ॲग्रोला तुम्ही मागवू शकता. याच्या बुकिंग अमाऊंट फक्त तुम्ही सहा हजार जरी भरली तर आम्ही तुम्हाला घरपोच मशीन देऊ. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. हो.